चला, जलसारवरून आता ह्या रोरो सेवेच्या बोटीत बसलो आहोत आणि इथून आता विरारसाठी आम्ही प्रस्थान केलेलं आहे. इतका एक्सलंट नजारा पण आहे आणि इतका अविस्मरणीय अनुभव आहे त्यांना. मस्त वाटलं. एकदा अनुभव जरूर घ्या. खास करून विरार वसईकरांसाठी तर एकदम अमेझिंग ही सेवा आहे. ट्रेनची कटकट नाही, गर्दीची कटकट नाही, ब्रिज चढायची कटकट नाही. सिनियर सिटीजन्सना एकदा गाडीत बसवलं की ह्या गाडीतून डायरेक्ट जलसारला उतरलं की झालं. वाहनं पण आतमध्ये पार्किंग आहे, तुम्ही बघू शकता. डायरेक्ट गाडीतून डायरेक्ट बोटीत आणि बोटीतून डायरेक्ट जलसारला. अगदी सोपी सेवा आहे, मस्त आहे. अगदी तेवीस ते वीस मिनिटात तुम्ही इथून तिथे जाऊ शकता. तिकिटाचे दर पण अगदी परवडण्यासारखे आहेत. तुमची बाईक असेल तर ते दोन सीट सीट असतील, डबल सीट असतील तर एकच तिकीट अरेंज करतात. शहाण्णव रुपये फक्त बाईकला आणि ब- कारचे मला अजून माहिती नाहीत, मला वाटतं शंभर किंवा एकशे वीस रुपये कारचे असावेत. पण ट्रेनपेक्षा मानाने खूप स्वस्त आणि मस्त.